गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
महापालिका निवडणुकीनंतर आता महापौरपदाच्या निवडीसाठी राज्यात घडामोडींना वेग आलाय. मुंबई महापालिकेत ठाकरेंना धक्का देणाऱ्या शिंदे सेनेला छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा धक्का बसलाय. इथे पक्षात बंडखोरी पाहायला मिळत आहे. राज्यात महापालिकांच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांमध्ये भाजपला मोठं यश आलं. भाजप हा नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकाप्रमाणेच महापालिकेतही राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरला. भाजप जरी राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी देखील अनेक महापालिकांमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले नाहीये. अनेक ठिकाणी भाजपला शिवसेना शिंदे गटाच्या पाठिंब्याची गरज आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी भाजपकडे महापौर पद तर शिवसेना शिंदे गटाकडे उपमहापौर पद राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. भाजप हा नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकाप्रमाणेच महापालिकेतही राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरलाय. भाजप जरी राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी देखील अनेक महापालिकांमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले नाहीये. अनेक ठिकाणी भाजपला शिवसेना शिंदे गटाच्या पाठिंब्याची गरज आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी भाजपकडे महापौरपद तर शिवसेना शिंदे गटाकडे उपमहापौरपद राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातो. या सर्व पार्श्वभूमीवर आता छत्रपती संभाजीनगरमधून मोठी बातमी हाती आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील महापालिका निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला, तर MIM हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे. संभाजीनगरमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजप वेगवेगळी निवडणूक लढलेत, पण तरी देखील शिवसेना शिंदे गटाने भाजपला पाठिंबा दिलाय. त्यामुळे आता या महापालिकेत भाजपचा महापौर तर शिवसेना शिंदे गटाचा उपमहापौर असेल. त्या दरम्यान येथे शिंदे गटात फूट पडल्याचं दिसून येत आहे. शिवसेनेकडून त्रिंबक तुपे, अनिता घोडले तसेच हर्षदा शिरसाट हे उपमहापौर पदासाठी पक्ष आदेश डावलून उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.